सांगलीतील धक्कादायक घटनेनं खळबळ. 7 महिन्यांच्या गर्भवती महिलेची आत्महत्या. सांगलीमधील 7 महिन्याच्या गर्भवती महिलेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सासरच्या मंडळींकडून धर्मांतरासाठी होणाऱ्या वारंवार छळाला कंटाळून या विवाहितेनं आत्महत्या केल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीवरून पतीसह सासू सासरे या तिघांना अटक करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार सांगली कुपवाड या ठिकाणी ही घटना घडली. 7 महिन्यांच्या गर्भवती महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केली. ऋतुजा सुकुमार राजगे, वय 27 वर्ष, असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. 6 जून रोजी ऋतुजाने तिच्या सासरच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सासरच्या मंडळींकडून ऋतुजाला धर्मांतर करण्यासाठी वारंवार दबाव टाकला जात होता. या त्रासाला कंटाळून तिनं टोकाचं पाऊल उचललं. सासरच्या मंडळींकडून ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी ऋतुजाचा छळ केला जात होता. या छळाला कंटाळून तिनं आत्महत्या केल्याचा आरोप ऋतुजाच्या वडिलांकडून करण्यात आला. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात ऋतुजाचा पती सुकुमार राजगे, सुरेश राजगे आणि अलका राजगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सांगलीतील कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली आहे. सुकुमार राजगे कुटुंबाकडून आपल्या मुलीवर धर्मांतर करण्यासाठी वारंवार सक्ती करण्यात येत होती. या छळाला कंटाळूनच तिनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप मृत ऋतुजाचे वडील चंद्रकांत पाटील यांनी केलाय. या घटनेमुळे सांगलीमध्ये खळबळ उडाली आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा कसून तपास करतायत.